The 27th of May, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर इथे ना मी dhokla केलेला आहे, म्हणजे Idli मोल्डमध्ये टाकून ढोकळ्याचीच Idli बनवली आहे. तर श्रद्धा आलेली आहे ना सध्या माझी बहीण, तर ती आणि तिचा मुलगा पण आलेला आहे. तर लेकरांची फरमाईश होती, त्यांना dhokla खायचा होता आणि Idli खा. मग मी ना काय केलं, Idli आणि dhokla एकत्र करूनच त्यांना दिलं. म्हणजे आज अशा पद्धतीने इडलीच्या मोल्डमध्ये मी dhokla बनवला आणि खरंच खूप छान झाला होता, टेस्ट पण छान झाली होती. पुढे तर तुम्ही लेकरांची रिॲक्शन ऐकालच, मी त्यांची रिॲक्शन पण शूट केली आहे. तर एक छोटं थोडंसंच बॅटर उरलं होतं शेवटी, तर मग मी छोटीशी Idli बनवली त्यामध्ये. आणि आता ना मी त्याचं शुगर सिरपचं पाणी टाकून याला भिजवून घेते, कारण ढोकळ्याचं कसं ना, जर ते तसाच खाल्ला ना तर तो गिळतच नाही खाली इतका, म्हणजे असं ते घशामध्ये कोरडं कोरडं लागतं. त्यामुळे ना शुगर सिरप टाकणं मस्ट आहे. शुगर सिरप टाकलं ना तर तो असा स्पॉन्जी पण लागतो आणि छान पण लागतो टेस्टला. आणि त्यात जे काही लिंबू सत्व असतं ना त्याचं ते टेस्ट पण बॅलन्स होते शुगर सिरपमुळे, आणि म्हणजे घशाखाली पण लवकर उतरतो. तर अशा पद्धतीने मी आता सगळ्या इडलीवर किंवा <laughs> ढोकळ्यावर ना असं हे टाकून घेते शुगर सिरप. असं आपण केकच्या मोल्डमध्ये किंवा ते कुकरच्या डब्यात करतो ना, तर तसं केलं तरी चालतं, पण मी म्हटलं जरा ट्विस्ट द्यावा, लेकरांना इडल्या पण भरपूर आवडतात ना, तर मग हे असं Idli प्लस dhokla करून खाऊ घालावा म्हणून इथे मी Idli केली. आणि त्याचं ना आता हे पण बनवून घेतलं आहे मी तडका, पण जे लेकरांना देणार आहे ना मी जे इडल्या, तर सॉरी dhokla, तर त्याच्यावर मी तडका नाही टाकत आहे, कारण तडक्यामध्ये मी मिरची पण वापरली ना, तर मुलं खात नाहीत मिरची वगैरे तिखट, म्हणून मग श्रद्धा आणि मी जे खाणार आहे ना त्याच्यावर मी तडका टाकला आहे आणि बाकीच्या ह्यांच्या इडलीवर तडका नाही टाकला, कारण तिखटचा प्रॉब्लेम आहे. तर तडका टाकलेली पण छान लागत होती आणि विदाऊट तडक्याची तर खरंच छान लागत होती, म्हणजे मस्त गोड गोड लागत होती विदाऊट तडक्यावाली, आणि तडक्यावाली पण छान लागत होती. आणि तडकामध्ये ना मी काय केलं, अगोदर तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरे हे सॉरी मोहरी तडतडून घेतली, त्यानंतर त्यामध्ये ना हे घातले तीळ, ते छान खरपूस भाजून घेतले तेलामध्ये, आणि त्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची घातली आणि ती पण परतून घेतली. आणि आता बघा मी खायला घेतल्यानंतर हे लेकरं कसे आले तिथं आणि खेळण्या वगैरे घेऊन आलेत, तर खेळतच होते दिवसभर. सगळ्या घरात यांच्या खेळण्यांचा पसारा असतो, तुम्ही तर पाहतच असाल. तर मी पण काही जास्त त्यांना हे करत नाही, ठीक आहे झालं तर झाला पसारा, शेवटी लेकरच आहेत.
हां, Idli खा. कशी झाली Idli? छान झाली, आवडली तुम्हाला? खाली बसून खा, खेळणीवर नाही बसायचं असं. खाली बस दादू, दादू खाली बस.
खाली बस, ती गाडी ठेवून दे. कशी झाली बबी?
ते नाही लागत.
बबी, कशी झाली Idli?
बंद आहे.
Idli ना? इकडं बघ माझ्याकडं. छान झाली ना? कशी झाली?
छान.
झाली नसतेच झाली.
छान म्हणलं, छान.
त्या डोंगराच्या वर काही आजच्या डोंगराच्या वर तू इथं बस आता आपल्या डोंगराच्या वर.
काय करायचंय? छोटा भाई, बडा भाई. उचलतोय का तो तुला? पडन त्यो, पडन त्यो. नको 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 उचलू. नाही उचलो तुला दादा त्यो. टाक, पाऊस आलाय बघ, किती सुंदर पाऊस आलाय.
ते बाहेर आता पाऊस एन्जॉय करतायत, तर तोपर्यंत 2 दिवस झालं फरमाईश होती त्यांची, केक बनव, केक बनव. तर म्हटलं चला आता त्यांना ना आज कप केकच करून खाऊ घालावेत. आणि तसंही प्रीमिक्स होतंच माझ्याकडे, आहोंच्या बड्डेच्या वेळेस मी आणलेलं होतं. तर त्याच प्रीमिक्सपासून मी ना आज Cupcake बनवते. तर कपकेकसाठी ना जे कप येतात ना यूज अँड थ्रोचे किंवा ते कागदी कप असतात, तर ते नव्हते माझ्याकडे. तर मग मी काय म्हटलं, घरातले आपले हे आहेत ना फुलपात्रे आपण म्हणतो, तर ते फुलपात्रेच यूज करावेत आणि त्याच्यातच केक बनवावा. म्हणून मग मी ना इथं प्रीमिक्स घेतलं आहे आणि त्यामध्ये ना ऑइल टाकून टाकून घेतलं आणि त्यानंतर त्याला थोडं थोडं करून पाणी टाकून त्याची छान स्मूथ पेस्ट करून घेते. केकची छान पेस्ट बनवून घेतली स्मूथ. आणि इकडं मग ह्याला काय म्हणतात, हे जे फुलपात्रे आहेत ना, याला पण मी तेलाने ग्रीस करून घेते आणि म्हणजे मग ते ना Cupcake लवकर असे डिमोल्ड होतील. तर आणि एक साईडला ना मी कढई पण ठेवलेली प्री हीट व्हायला.
प्रीहीट म्हणजे केक बनवायच्या अगोदर केक कढई अशी प्रीहीट करावी लागते किंवा कुकरमध्ये बनवायचं असेल तर कुकर पण प्रीहीट केलं तरी चालतं. तर आता माझं हे कसं भरपूर होते ना फुलपात्रे, म्हणून मग ते कुकरमध्ये नसते जमले, म्हणून मी मोठी कढई ठेवली, जाडबुडाची कढई आहे ही, ती ठेवली मी. आणि सगळ्या फुलपात्रांना आता मी तेल लावून घेते. आणि तेल लावून घेतल्यानंतर ना त्यामध्ये बॅटर ओतून हे करायला ठेवून द्यायचं, बेक करायला 20 मिनिट. तर बॅटर ना पूर्ण नाही ओतायचं पूर्ण भरून, कारण तो मग ओव्हरफ्लो होतो. तर अर्धा अर्धच मी बॅटर भरलं आणि अर्धा अर्ध बॅटर भरल्यानंतरसुद्धा ते पूर्ण असे भरून भरून झाला होता त्याचा केक, कारण केक खूप फुगतो ना, त्यासाठी अर्धा अर्धच भरायचं असतं. तर मी एकदा ना असंच केलं होतं, फुल फुल भरलं होतं. आपण इडलीला कसं फुल फुल भरतो तसं मी भरलं होतं. तर तेव्हा ना माझ्याकडनं अशा वाट्यांमधून खाली गेला होता सगळा केक, एवढा केक फुगला होता. त्यामुळे तेव्हापासून ना मी म्हणजे माझ्या चुकीमधून मी शिकले. आणि ते बॅटर त्यामध्ये भरल्यानंतर ना ते फुलपात्र आहे ना असं खाली डॅब डॅब करून घ्यायचं, म्हणजे त्यातला सगळा एअर बाहेर निघला जातो. आणि त्यातला ना जे म्हणजे एअर बाहेर निघला ना ते जास्त असं फुग्यासारखं फुगत नाही आणि छान होतो केक. त्यासाठी ते असं ना हे करायचं डॅब डॅब. आणि इथे पाहू शकताय सगळे ह्याच्यातनं मी भरून घेतला केक असा अर्धा अर्धावट, म्हणजे मग तो फुगल्यानंतर पूर्ण भरेल. आणि त्यानंतर ना माझ्याकडं डार्क चॉकलेट पण होतं, तर ते मी असं किसून प्रत्येक ह्याच्यावरती टाकते थोडं, म्हणजे त्याने ना चोको लावा केकसारखं टेक्स्चर येईल की त्याला, किंवा म्हणजे ते टेस्ट येईल तशी, म्हणून मग मी टाकते. आणि ते ना खरंच खूप छान लागत होतं खाताना, वरतून टाकलेले चॉकलेट आणि ते सगळं मेल्ट झालं होतं ना, ते असं मस्त त्यामध्ये सगळ्या ह्याच्यात मिक्स झालं होतं, ते खूप सुंदर लागत होतं. आणि आता ना मस्त सगळ्या ह्याच्यात टाकून झाले. आणि एकूण ना मी 6 फुलपात्रे आणि एक स्टीलचा छोटा कप आहे माझ्याकडे, तर ते भरलं, तेवढं भरलं होतं त्या बॅटरमध्ये. आणि इथे ना मी आता ही प्रीहीट व्हायला कढई ठेवली होती ना, त्यामध्ये मी हे ठेवून देते. आणि तुम्ही पाहू शकता ते ताट पण कसं पिवळं झालं होतं, पूर्ण प्रीहीट झाली होती ती कढई. आणि आता मस्त ते ताट वापस ठेवून देते आणि 20 मिनटासाठी हा केक ठेवून देते. आणि 20 मिनटानंतर तुम्हाला मी दाखवते की हा केक कसा झाला आहे. तसं तर प्रॉपर जो केक बनवायचा असतो ना तो 40 मिनटं लागतात, पण हे कप केक आहेत ना तर ह्याला 20च मिनटं लागतात. आणि तुम्ही पाहू शकता बघा, मी अर्धा अर्धच बॅटर भरलं होतं तरी पण हे पूर्ण फुगून असं पूर्ण पूर्ण भरून झालं आहे. आणि मी प्रत्येक ह्याच्यात टूथपिक घालून बघितली तर तुम्ही पाहू शकता टूथपिक पूर्ण हे निघतीये, क्लीन निघतीये. जर त्याला बॅटर आलं तर ह्याचा अर्थ असं समजायचं की ते अजून कच्चं आहे, पण टूथपिक एकदम क्लीन निघत होती, ह्याचा अर्थ ते छान झालेलं आहे बेक. आता हा काढून ना मी थंड व्हायला ठेवून दिला एक अर्धा पाऊण तासासाठी आणि मग मी लेकरांना खायला दिला.
केक कोणाला खायचा? केक कोणाला खायचा? धरा, चला.
हा, घे.
मला देऊ.
गरम नाही, मी गार बघून आणलं. गार करून आणलं.
सांडत आहे, सांडत आहे.
हे डिश घ्या, खाली डिश घे.
तू चमचे छोटे आणायचे होते दादा.
येते, हाताने खा. काय चमचा नका खाऊ, हाताने खा. मी देऊ का तोडून?
हा.
त्रिशावानी झाला.
हा हा.
कशी तुटून पडली. छान झालं दादू, तुला आवडला? तुला आवडला बबी? मम्माला दे ना तुझ्या दादू. ती मम्मा आहे का?
थोडं गोड पाहिजे.
बरं आहे लेकरांना.
बस. बस.
बघ किती छान स्पॉन्जी झालाय, मस्त झालं.
सुपरमॅन, सुपरमॅन.
जाळी पण भारी पडली बरं का.
मला
दादा, पोट रे. हे बघ याच्यात.
त्याला बघ ना किती मस्ती आली, रोज गपचूप पडत आहे हे पोरगं. खेळायचं कसे रे तुम्ही येडे येडे पोरा. सकाळी त्याला उचलून घेतो आता. काय चालू आहे हे प्रकार? काय प्रकार आहे? पडले आहे त्याचा हात.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.